हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी निबंध बघणार आहोत संत तुकाराम. संत तुकारामांबद्दल आपण काही ओळी इथे लिहिणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया. बघा, संत तुकाराम हे महाराष्ट्रातील थोर संत व कवी आहे. आपण इथे निबंधाला सुरुवात केलेली आहे आणि आपल्याला दहा ओळी किंवा पंधरा ओळी असा निबंध लिहा असा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. आणि आपल्याला या संतांबद्दल माहितीसुद्धा असणं आवश्यक आहे, कारण आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्रातील प्रत्येकाला संतांबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. बघा, संत तुकाराम हे महाराष्ट्रातील थोर संत व कवी आहे. दुसरं वाक्य लिहिलं आहे, संत तुकारामांचा जन्म सोळाशे आठमध्ये पुणे जिल्ह्यातील देहू या गावी झाला. संत तुकारामांचे पूर्ण नाव तुकाराम बोल्होबा आंबिले होते. त्यांच्या आईचे नाव बोल सॉरी त्यांच्या वडिलांचे नाव बोल्होबा व आईचे नाव कनकाई होते. यांचा जन्म वसंत पंचमी म्हणजेच माघ शुद्ध पंचमीला झाला. सतराव्या शतकात समाज प्रबोधनाची मुहूर्तमेढ रोवणारे सुधारक संत म्हणून त्यांचे नाव प्रामुख्याने घेतले जाते. पुढे बघा, वृक्षवेलीवर वृक्षवेलीवर ते अतोनात प्रयत्न करत असे, म्हणजे झाडांवर, झुडपांवर, सर्व वनस्पतीवर ते खूप प्रयत्न प्रेम करत असे. त्यांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षीही सुस्वरे आळवितो अशा त्यांच्या अनेक अभंग रचना आहेत. त्यांचे संपूर्ण आयुष्य पूजा, भक्ती, समाज समाजकीर्तन यासाठी त्यांनी खर्च केले. सोळाशे एकोणपन्नास साली विठ्ठलाचे कीर्तन करताना ते मंदिरातून अदृश्य झाले असे लोक म्हणतात किंवा असा समज आहे. आणि संत तुकारामांनी तुकाराम बीज या दिवशी नांदुरकी वृक्षाच्या छायेखाली ध्यानात बसून सदेह वैकुंठाला गेले असे म्हटले जाते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण संत तुकारामांबद्दल इथे काही ओळी निबंध असा लिहिलेला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.